नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे सोनीवाडी येथे आपल्या घरच्या शेतामध्ये वेस्टीज कंपनीचं ॲग्री मॉस, जे की फुलाचं टॉनिक आहे, त्याचा रिझल्ट बघण्यासाठी या ठिकाणी आपण छोटासा व्हिडिओ काढत आहे. तर बघू शकता या ठिकाणी आपला वांग्याचा प्लॉट आहे. तर हे ॲग्री मॉस फवारल्यामुळे फुलाचं संख्या कशी झालेली आहे बघा. झाडाला फुलं असे गच्चच्या गच्च लागलेले आहे, पाच पाच सहा सहा फुलं एका एका ठिकाणी लागत आहे आणि फुलांचं सेटिंग जलद होत आहे आणि फुलांची संख्या वाढत आहे. बघा या ठिकाणी आता हा माल लगेच या ठिकाणी सेट होत आहे. फुलाचं जे टॉनिक आहे ॲग्री मॉस, पूर्ण झाडाला फुलंच फुलं आहे आणि तिसऱ्या दिवशी याचं फळामध्ये फळं तोडायला येत आहे. आता बघा हे दुसऱ्या आपण तासामध्ये बघू, सर्वच झाडावरती असे बदबद फुलं आहे आणि आता मार्च महिना सुरू आहे, भयानक टेम्परेचर आहे, तापमान भरपूर आहे, परंतु तरी पण या ठिकाणी फुलगळती अजिबात होत नाही आहे आणि सिंगल एक आणि दोन फुलं लागत नाही आहे, असे बदबद फुलं लागत आहे आणि पूर्णच्या फुलं पूर्णच्या पूर्ण फुलं बसत आहे. आता हे काल आपण तोडलेले आहे, इकडच्या साईडला बघू आता हा हे दोन तोडे तोडायचे राहिलेले आहे. या औषधीमुळे काय होतं आहे की फुलाचं फळात रूपांतर फास्ट होतं आहे आणि फळावर ही शायनिंग येते, चकाकी येत आहे. आणि दुसरी गोष्ट, हे पूर्ण जैविक प्रॉडक्ट असल्यामुळे लोकांच्या खाण्यामध्ये जैविक जात आहे, केमिकल जात नाही आहे. अशा पद्धतीनं हा प्रॉडक्ट आहे. शेतकऱ्यांना एक वेळ आवर्जून फवारायला पाहिजे आणि खर्च पण फार कमी आहे. तीनशे तीस रुपयात पाच टाक्या, पाच पंप होतात. इतकं कमी खर्चात चांगलं नियोजन या ठिकाणी आपण करू शकतो. प्रत्येक शेतकऱ्यांना आवर्जून फवारायला पाहिजे. एक वेळा जर तुम्ही याला फवारसान तर बार बार तुम्ही हे प्रॉडक्ट वापरसान. असे हे जबरदस्त रिझल्ट आहे वेस्टीज ॲग्रीमॉसचे. फुलाचं रूपांतर फळात फास्ट करते, तर म्हणायला हरकत नाही वेस्टीजचे जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.